पुढारी गौरव पुरस्कार व आंबेडकरी चळवळीत सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पगारे गेल्या सोळा वर्षापासून अन्यायाच्या प्रत्येक लाटेला रोखून समाजहितासाठी न डगमगता उभा असलेला एक निस्वार्थ भीमसैनिक महेंद्र पगारे आज येवल्याच्या सामाजिक आणि राजकीय बेटावर दीपस्तंभ ठरत आहे. समाजसेवा हाच जीवनधर्म मानत त्यांनी आपल्या कार्यातून केवळ आंबेडकरी चळवळीला बळ दिले नाही, तर स्वाभिमानाने डोळे भिडवून लढण्याची ऊर्जा नव्या पिढीत संचारली. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी मिळाल्यानंतर अन्यायाविरोधातील त्यांची लढाई अधिक जोमाने समोर आली असून त्यांचे धडाकेबाज नेतृत्व येवला तालुक्याला निश्चितच नवे शिखर गाठायला लावेल, याबाबत कुणालाही शंका नाही. फुले, शाहू, आंबेडकर यांची संयुक्त जयंती साजरी करण्याची परंपरा जपत गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्याचे काम ते अविरत करताना दिसतात. महिला समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून आतापर्यंत त्यांनी चारशे पन्नासहून अधिक महिलांना न्याय मिळवून दिला आहे. हे केंद्र चालवताना त्यांना सौ आशा आहेर यांची खंबीर साथ मिळाली, तर पत्नी सौ ज्योती पगारे यांची पाठिंब्याने त्यांना चळवळीत सक्रिय होता आले. अनकुटेसारख्या छोट्या गावातील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीमध्ये बिनविरोध निवडून येत चेअरमनपदाला गवसणी घातलेल्या शेतकऱ्याच्या मुलाने स्वारीपच्या जिल्हाध्यक्षपदापर्यंत कर्तृत्वावर मजल मारली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
मध्ये मला दैनिक पुढारीच्या माध्यमातून पुढारी गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. मी येवला तालुक्यात नव्हे तर नाशिक जिल्ह्यात सातत्याने होणाऱ्या गोरगरीब अन्याय अत्याचाराच्या विरोधात एक आंबेडकरी चळवळीत सातत्याने काम करत असताना, अनेक मोर्चा आंदोलनाच्या माध्यमातून शासन दरबारी ते मांडत असताना दैनिक पुढारीने भरपूर वेळेस दखल घेतलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मला या ठिकाणी पुरस्कार देऊन ते सन्मानित करण्यात येत आहे. या पुरस्काराने अजून मला पुन्हा एकदा त्या येवला तालुक्यात एक आंबेडकरी चळवळीत काम करत असताना मला ऊर्जा मिळेल, बळ मिळेल आणि सातत्याने जे होणारे समाजासाठी मी छोटे मोठे प्रश्न आज उचलतो, त्या माध्यमातून अजून मला एक नवीन ऊर्जा आल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे.